मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभम दादा जय शिवराय, जय शिवराय. शुभम दादा, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभम दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा, खूप खूप धन्यवाद. लाईक केले धन्यवाद दादा, लाईक केले धन्यवाद. धन्यवाद सर्वांचे, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. चहा नाश्ता झाला का सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? Kahipan Pratap लाईव्ह वरती आहेत, या थोडा वेळ गप्पा मारायला.